ब्रिटिश वर्तमानपत्र द गार्डियनने आपल्या एका रिपोर्टमध्ये भारतावरती टार्गेटेड किलिंग केल्याचा आरोप केलाय. भारताने हे टार्गेटेड किलिंग पाकिस्तानमध्ये केल्याचा दावा त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये केलेला आहे आणि भारताचे परराष्ट्र मंत्री s jaishankar यांनी स्पष्ट केलेलं आहे की टार्गेटेड किलिंग हा भारताच्या परराष्ट्र धोरणाचा भाग नाही. त्याचवेळेस परराष्ट्र मंत्रालयानं एक निवेदन जारी केलंय ज्याच्यानुसार द गार्डियनमध्ये करण्यात आलेले आरोप खोटे असून ते भारत विरोधी अपप्रचार करण्याचा डाव असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. द गार्डियननं आपल्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे की भारतीय आणि पाकिस्तानी गुप्तचरांनी द गार्डियनला सांगितलं की भारत सरकारनं परदेशी भूमीवर राहणाऱ्या भारत विरोधी दहशतवाद्यांचा खात्मा करण्याच्या रणनीतीचा भाग म्हणून पाकिस्तानमधील अनेक लोकांची हत्या केलेली आहे. आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात हे टार्गेटेड किलिंग नेमकं काय आहे, भारतावरती काय आरोप करण्यात आलेले द गार्डियनद्वारे ते बघूयात आणि भारताच्या भूमिकेवरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतामध्ये सध्या सगळीकडे निवडणुकांचं वातावरण आहे, माहोल सगळीकडे निवडणुकांचा आहे. द गार्डियनने आपल्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे की दोन्ही देशांच्या म्हणजे भारत आणि पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांच्या मुलाखती आणि पाकिस्तानी तपासकर्त्यांकडून मिळालेले जी कागदपत्र आहेत त्याच्यातून स्पष्टपणे दिसून येते की दोन हजार एकोणीस नंतर भारताच्या रॉने त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी परदेशामध्ये किंवा परदेशी भूमीवरती दहशतवाद्यांची हत्या घडवून आणण्यास सुरुवात केली. आता ही रॉ जी आहे म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग आहे, जी की भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेटपणे रिपोर्ट करते. भारतीय पंतप्रधान मोदी हे रॉला आदेश देत असल्याचं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. भारतासाठी धोका असलेल्या परदेशातील शत्रूंना तसेच दहशतवाद्यांना सरकार पूर्णपणे संपवत असल्याचा दावा सुद्धा या अहवालात करण्यात आलेला आहे. या अहवालानुसार पाकिस्तानने जी काही कागदपत्र शेअर केलेली आहेत ती सात प्रकरणांशी संबंधित आहेत. याच्यामध्ये त्या सात प्रकरणाशी संबंधित पुरावे आहेत. यामध्ये साक्षीदारांचं स्टेटमेंट आहे, अटक रेकॉर्ड आहे, फायनान्शियल स्टेटमेंट आहे, व्हॉट्सअप मेसेजेस आहेत, पासपोर्ट आहेत आणि पाकिस्तानमधील तपास करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं आहे की या पुराव्यावरून असं दिसून येतं की पाकिस्तानी भूमीवरती केलेल्या टार्गेट किलिंगमध्ये भारतीय गुप्तहेरांचा अर्थात रॉचा हात आहे. मात्र द गार्डियननं या कागदपत्रांची पडताळणी केलेली नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पुलवामा हल्ल्यापासून रॉने जवळपास वीस जणांची परदेशी भूमीवरती हत्या केली आहे. भारत या सर्वांना आपला शत्रू मानत होता. अलीकडेच कॅनडा आणि अमेरिकेमध्ये सुद्धा शीख दहशतवाद्यांच्या हत्येचा आरोप भारतावरती करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर म्हणजे मधल्या काळामध्ये कोणते आरोप झाले नाही, त्याच्यानंतर आरोप होण्याची ही पहिलीच वेळ आहे. पुढे अहवालामध्ये हे सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे की पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांनी सांगितलं की या हत्या युएई मधील भारतीय गुप्तचरांच्या स्लीपर सेलने केलेल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये खुनांच्या घटनांमध्ये वाढ झाली होती, कारण की हे स्लीपर सेल स्थानिक गुन्हेगारांना किंवा गरीब पाकिस्तानी लोकांना खून करण्यासाठी लाखो रुपये देत होते. दोन हजार तेवीस मध्ये पंधरा लोकांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्या सर्वांना अज्ञात हल्लेखोरांनी जवळून गोळ्या घातल्याचं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आता हे जे कोणी ह्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा ज्यांचा ह्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे ते सर्वजण कोणत्या ना कोणत्या कारणाने भारताशी संबंधित होते, भारत विरोधी कारवायांशी ते संबंधित होते. अहवालामध्ये असाही दावा करण्यात आलेला आहे की भारतीय एजंटांनी जिहादींची या हत्या करण्यासाठी भरती केली आणि ते काफिरांना मारत असल्याची त्या जिहादींची खात्री सुद्धा पटवून देण्यात आलेली होती. अर्थात ही खात्री कोणी पटवून दिली तर भारतीय एजंटांनी पटवून दिली. अहवालामध्ये असा आरोप करण्यात आला आहे की भारतीय गुप्तचर यंत्रणेने आम्हाला सांगितले की अशी कारवाई करण्यासाठी सरकारची परवानगी आवश्यक आहे. हे सर्व करण्यासाठी भारताला इस्रायली गुप्तचर संस्था मोसाद आणि रशियन गुप्तचर संस्था के जी बी यांच्याकडून प्रेरणा मिळाली आणि या दोन्ही एजन्सी परदेशातील भूमीवर झालेल्या हत्येशी संबंधित राहिलेल्या आहेत. मार्च दोन हजार बावीस मध्ये कराचीमध्ये गोळीबार करण्यासाठी अफगाणी नागरिकांना लाखो रुपये दिले गेले होते असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. हल्ला झाल्यानंतर किंवा हत्या झाल्यानंतर हे जे याच्यातले सहभागी घेतलेले नागरिक होते ते सीमेपलीकडे पळून गेले, पण नंतर त्यांच्या हँडलरला पाकिस्तानच्या सुरक्षा यंत्रणांनी अटक केली. जैश ए मोहम्मदचा कमांडर शाहिद लतीफ ही पाकिस्तानमध्ये अशाच पद्धतीने मारला गेला, हे सर्व या अहवालामध्ये म्हटलेले आहे. आता या अहवालामध्ये उल्लेख केलेला आहे मोसाद आणि के जी बी यांचा. या दोन्हीही गुप्तचर यंत्रणा ज्या आहेत, या दोन्ही संस्था ज्या आहेत, या त्यांच्या देशविरोधात कारवाई करणारे जे कोणी माणसं आहेत किंवा जे कोणी त्यांच्या देशविरुद्ध कृत्य करत आहेत त्यांचा खात्मा करण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि अगदी ब्रुटल पद्धतीने त्यांनी त्यांच्या विरोधकांचा खात्मा केल्याचं उदाहरणं उपलब्ध आहेत. आता हे टार्गेटेड किलिंग्ज म्हणजे काय असतं, तर अशी कोणतीही व्यक्ती जी आपल्या देशविरोधात कारवाई करत आहे तर त्या व्यक्तीला त्यांच्या देशामध्ये जाऊन त्या व्यक्तीची हत्या करणं अशी एक ढोबळ व्याख्या आपण ह्याची करू शकतो. अगदी शब्दशः व्याख्या नाहीये, पण टार्गेटेड किलिंग जी आहे याचा सर्वत्र निषेध केला जातो. युद्धामध्ये सुद्धा कोणीही या टार्गेटेड किलिंगचा पुरस्कार करत नाही हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आता द गार्डियनने हे सर्व काही आरोप त्यांच्या अहवालामध्ये केलेले आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये हेही म्हटलेलं आहे की आम्ही या कागदपत्रांची तपासणी केलेली नाही आणि तरी सुद्धा त्यांनी हा अहवाल जो आहे तो पुढे केलेला आहे. भारताची आता भूमिका काय आहे या एकूण आरोपांवरती, तर के जी बी किंवा मोसाद या गुप्तहेर संस्था त्यांच्या देशविरोधात कारवाई करणाऱ्या किंवा कृत्य करणाऱ्या व्यक्तीला शोधून ठार करतात हे संपूर्ण जगाला माहिती आहे. आता या संस्थांनी कायमच त्यांच्यावरती जे काही आरोप झालेले आहेत त्यांचा इन्कार केलेला असला तरी सुद्धा हे सत्य आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे.
पण भारताची किंवा आपल्या गुप्तचर खात्याची अशी भूमिका कधीही राहिलेली नाही आणि तो आपल्या एकूणच धोरणाचा सुद्धा भाग नाहीये. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने घर में घुसकर मारेंगे अशी भूमिका घेतलेली असली तरी सुद्धा तो एक दबाव तंत्राचा भाग असल्याचं भारतानं म्हटल्याचं वृत्त सी एन एनने दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली म्हणलेलं आहे की officials familiar with the developments told C N N News eighteen that the article by British daily The Guardian is false and fabricated and designed to malign the image of Prime Minister Narendra Modi. They accused Pakistan's notorious spy agency of carrying out the assassinations. They asserted that when India says we will eliminate terrorists by entering their homes, it only refers to tensions in the border region and eliminating terrorists there who pose a threat to India's sovereignty. म्हणजे भारताच्या सार्वभौमत्वाला जिथे कुठे धोका आहे तो धोका कमी करण्याचा प्रयत्नाचा भाग म्हणून भारत असं म्हणतो की घर में घुसकर मारेंगे किंवा we will eliminate terrorist. याच्यासोबतच याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव आहे, कारण की रॉ ही गुप्तचर यंत्रणा जी आहे ती डिरेक्टली त्यांना रिपोर्ट करते म्हणून त्यांचं नाव आलेलं आहे. हा संपूर्ण अहवाल भारताला आणि भारतीय पंतप्रधानांना बदनाम करण्याचा डाव आहे हे भारताने स्पष्ट केलेले आहे. These are false allegations. All these killings happened as part of local gang war. These have nothing to do with the Indian government. म्हणजे ह्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत, हे जे काही मृत्यू झालेले आहेत ते तिथल्या लोकल गँगवॉरमुळे झालेले आहेत आणि भारत सरकारचा याच्याशी दुरान्वयेही संबंध नसल्याचं भारताने स्पष्ट केलेलं आहे. आता याच्यातली विशेष बाब म्हणजे परदेशी भूमीवरती लोकांची हत्या किंवा हत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप भारतावरती होण्याची ही तिसरी वेळ आहे गेल्या वर्षभरापासून. यापूर्वी कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी खलिस्तानी फुटीरवादी हरदीप सिंग निज्जरच्या हत्येप्रकरणी भारतावरती क्रेडिबल ॲलिगेशन्स लावले होते. त्याच्यानंतर आणखी एक खलिस्तानी फुटीरवादी गुरपतवंत सिंग पन्नू याच्या हत्येचा भारताचा प्रयत्न हाणून पाडला असल्याचा दावा अमेरिकेने केलेला होता. आता हे सर्व आरोप भारताने यापूर्वी सुद्धा फेटाळलेले आहेत आणि आता सुद्धा फेटाळलेले आहेत. जयशंकर यांच्यानुसार तर targeted killings in other countries were not the Indian government's policy. हा भारताच्या धोरणाचा अजिबात विषय नाहीये. भारताचं हे धोरण राहिलेलं नाही. हे भारताने कॅनडाच्या वेळेस सुद्धा स्पष्ट केलेलं होतं, अमेरिकेच्या वेळेस सुद्धा स्पष्ट केलेलं होतं आणि आता द गार्डियनच्या वेळेस सुद्धा भारताने स्पष्ट केलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.